पुढच्या बातमीकडे वळूयात. राजकीय नेत्यांची ओळख असल्याचं सांगून फसवणूक झाल्याच्या घटना आतापर्यंत अनेकदा घडलेल्या आहेत. मात्र आता चक्क एका शास्त्रज्ञाला गंडवल्याचं समोर आलंय. कोणत्याही राज्याचं राज्यपालपद मिळवून देण्याचा आमिष दाखवत Nashik च्या एका भामट्यानं तामिळनाडूच्या शास्त्रज्ञाला पाच कोटींचा गंडा घातलाय. बघूयात याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट. Nashik पोलिसांनी जेरबंद केलेला हा महाठग आहे निरंजन कुलकर्णी. याचा कारनामा ऐकल्यावर तुम्ही अचंबित झाल्याशिवाय राहणार नाही. राज्यपाल पद मिळवून देण्याचा आमिष दाखवत त्यानं तामिळनाडूतल्या शास्त्रज्ञाला पाच कोटींचा गंडा घातलाय. Nashik च्या गुन्हे शाखेने त्याला Nagpur आत बेड्या ठोकल्या. तामिळनाडूमधील शास्त्रज्ञ नरसिम्हा रेड्डी आणि आरोपी निरंजन कुलकर्णीची दिल्लीमध्ये एका कार्यक्रमात भेट झाली. राजकीय नेत्यांशी संबंध असल्याचं निरंजन कुलकर्णी यांना भासवलं. राज्यपाल पद मिळवून देण्यासाठी पंधरा कोटींचा खर्च त्यानं रेड्डी यांना सांगितला. निरंजन कुलकर्णीनं नरसिम्हा रेड्डींना राज्यपाल पदाचा आमिष दाखवत पाच कोटी रुपये उकळले. फोनवरून निरंजन कुलकर्णी यानं नरसिम्हा रेड्डींना जीवे मारण्याची धमकी दिली. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच रेड्डींनी Nashik पोलिसात धाव घेतली.
यामध्ये निरंजन कुलकर्णी आणि Nagpur येथील विनोद दाडे व त्याचे काही सहकारी यांची वैश्विक सेवा फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे. त्या संस्थेमध्ये शेती ज-, जमीन खरेदी करण्यासाठी हे पैसे त्यांनी घेतले असंही सांगितले त्यांनी. आरोपीकडे चार लाख रुपये मिळालेले आहेत आणि अकाउंटला ट्रान्सफर जी अमाऊंट आहे त्यातले आरोपीने एफ डी केलेले आहेत आणि जे का दोन कोटी इतक्या अमाऊंटची शेती खरेदी केलेली दिसत आहे.
आरोपी निरंजन कुलकर्णी याचं शिक्षण बारावीपर्यंत झालंय, पण हाय प्रोफाईल लाईफस्टाईल जगण्याची हौस असल्यामुळे त्यानं अनेकांना गंडवल्याचं बोललं जात आहे. सामाजिक कार्यकर्ता म्हणून तो Nagpur सह दिल्लीमध्ये वावरत असल्याचं समोर आलंय. निरंजन कुलकर्णी आर एस एसच्या धर्मजागरण विभागाचा कार्यकर्ता होता. काही महिन्यांपासून तो संघटनेमध्ये सक्रिय नाही अशी माहिती आहे. राजकीय पक्षाच्या नेत्यांसह पदाधिकाऱ्यांसोबत त्याचे बरेच फोटो आहेत. त्याच्याकडच्या कारवर खासदार असा शासकीय लोगो होता. मोठ्या नेत्यांच्या सोबत संबंध असल्याचं भासवण्यासाठी फोटो मॉर्फ केल्याचं समोर आलंय.
काल आरो-, आरोपीला दहा दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि त्याचबरोबर इतर आरोपी जे आहेत तेही आता, अ, त्यासाठी टीम रवाना झालेली आहे, ती लवकरच पोहोचेल.
आरोपीची काय पार्श्वभूमी सर, काय नेमकं तो करतो किंवा काय असं?
तो काही नाही, बारावी शिकलेला आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तो आहे, असं त्याचं विशेष असं बॅकग्राऊंड नाही आहे.
गेल्या अडीच वर्षात राज्यातील राजकारण प्रचंड अस्थिर बघायला मिळालं. दोन हजार तेवीस मध्ये आमदारांना मंत्रिपदाचा आमिष दाखवून गंडवण्याचा प्रयत्न झाला होता. आता तर Nashik च्या महाठगानं थेट राज्यपाल पदासाठी शास्त्रज्ञाला गंडवल्याचं प्रकरण उघडकीस आलंय आणि त्यामुळे खळबळ माजली. या प्रकरणाचे धागेदोरे कुठपर्यंत जातात आता याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. किरण ताजणे, pudhari news, Nashik.